Wardha येथे आज शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला, ज्यात मोठ्या संख्येने शेतकरी आणि नागरिकांनी सहभाग घेतला. हा मोर्चा युवा संघर्ष मोर्चाचे KiranThakre यांच्या नेतृत्वात आयोजित करण्यात आला होता. मोर्चात प्रखर शेतकरी नेते रविकांत तुपकर यांचीही उपस्थिती पाहायला मिळाली. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला आणि शासनाच्या विरोधात संतप्त घोषणा देण्यात आल्या.
आज वर्धा जिल्ह्यामध्ये हजारो शेतकरी रस्त्यावर उतरले. क्रांतिकारी शेतकरी संघटना आणि युवा संघर्ष मोर्चाच्या माध्यमातून हा मोर्चा KiranThakre यांच्या नेतृत्वाखाली निघाला होता. आज आमची मागणी एकच आहे की ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे आणि आम्हाला शंभर टक्के मदत पाहिजे. सरकारनं दिलेलं पॅकेज हे तुटपुंज आहे. बावीसशे अठरा कोटीत आमचं काही होणार नाही. आम्हाला शंभर टक्के मदत पाहिजे आणि हेक्टरची मर्यादा मदतीची काढून टाकली पाहिजे. आज दोन हेक्टरलाच मदत देत आहेत आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर प्रमाणे. ती मदत आम्हाला मान्य नाही. आम्हाला शंभर टक्के नुकसान भरपाई पाहिजे. जर कुंभमेळ्याला तुम्ही चौदा हजार कोटी रुपये देता आणि आम्हाला फक्त बावीसशे कोटी रुपये देता, आम्ही का भिकारी आहे का? अरे शेतकरी जगला तर तुमचा धर्म टिकणार आहे, शेतकरी मेला तर तुमच्या धर्माला कोण विचारेल? म्हणून शेतकऱ्याला जगवा आणि मग तुमचं बाकीचं काय काम करायचं ते करा. कर्जमुक्तीची हीच योग्य वेळ आहे, कर्जमुक्ती झाली पाहिजे. वर्धा जिल्ह्यात ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे, शंभर टक्के मदत मिळाली पाहिजे आणि सोयाबीन कापसाला चांगला भाव मिळाला पाहिजे. त्याच्यासाठी डीओसी निर्यात करा आणि तेलावर आणि कापसावर आयात शुल्क लावा, ही मागणी आज या मोर्चाच्या निमित्तानं केलेली आहे. आज शांततेच्या मार्गाने आम्ही आलो महात्मा गांधींच्या. पंधरा दिवसात सरकारने जर का निर्णय घेतला नाही तर भगतसिंगाच्या स्टाईलनी महाराष्ट्रभर रस्त्यावर उतरणार आहे.